मेडशी येथे डॉ बाबासाहेब आंबेडकर प्रांगणात 15 लाखाचे डोम मंजूर. मालेगाव तालुक्यातील मेडशी येथे डॉ बाबासाहेब आंबेडकर कपिलवस्तू बौद्ध विहारे येथे जिल्हा परिषद सदस्य सौ लक्ष्मीताई प्रदीप तायडे यांनी वाशिम, अकोला, बुलढाणा विधान परिषद सदस्य गोपीकिशन बजोरिया आमदार यांच्या निधीतून 15 लाख रुपयांचे डोम मंजूर करून आणले आहे. या डोमचे लवकरच काम सुरू होणार आहे. मेडशी जिल्हा परिषद सर्कलमध्ये विविध प्रकारचे विकास कामे करण्याचे धाडस जिल्हा परिषद सदस्य यांनी घेतलं आहे. मेडशी बौद्ध कपिलवस्तू मोठे प्रांगण आहे. या ठिकाणी डोमची आवश्यकता असल्याने जिल्हा परिषद सदस्य यांनी डोमसाठी पाठपुरावा करून डोम मंजुरात करून आणला. मेडशी येथील जिल्हा परिषद सदस्य तायडे यांचे समाज व मेडशी सर्कलमध्ये कौतुक करत आहेत.